मी दिलगिरी व्यक्त करतो, मारकुटे सूरज चव्हाण नरमले आणि सारवासारव केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या लातूर येथील पत्रकार परिषदेनंतर काल छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यासमोर पत्ते फेकले. सभागृहात गेम खेळणाऱ्या कृषी मंत्र्याला घरी पत्ते खेळण्यासाठी सांगा असे सांगून छावाचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार घाटगे यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी घोषणा केली. मात्र त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घाटगे यांच्यासह इतरांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आणि यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांचाही समावेश होता. मारहाण प्रकरणानंतर राज्यभर टीकेची झोड उठल्यानंतर आता हे मारकुटे सूरज चव्हाण नरमले असून त्यांनी या प्रकरणाबद्दल दिलगिरी व्यक्त केली. मात्र याचवेळी या घटनेबद्दल सारवासारव करत स्वतःचं लंगडं समर्थन करण्याचा प्रयत्नही त्यांनी केला आहे. सूरज चव्हाण यांनी म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि छावा संघटनेचे पदाधिकारी यांच्यात काल थोडासा शाब्दिक वाद झाला. त्यानंतर काही असंवैधानिक शब्द वापरल्यामुळे माझ्यासह राष्ट्रवादीच्या इतर पदाधिकाऱ्यांना राग अनावर झाला. मात्र काही माध्यमांमध्ये बातम्या चालवल्या जात आहेत की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवल्यामुळे ही मारहाण करण्यात आली. पण मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणी आवाज उठवत असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहणं मी माझी जबाबदारी समजतो. मात्र आमच्या नेतृत्वाबद्दल असंविधानिक शब्द वापरला गेल्याने आमच्याकडून तशी कृती झाली, याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तसंच मी लवकरच या प्रकरणी विजय घाटगे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्या मनात जे गैरसमज दूर झाले निर्माण झाले आहेत ते दूर करेन, अशी भूमिका सूरज चव्हाण यांनी मांडली आहे.
काल लातूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यामध्ये थोडासा वाद निर्माण झाला. काही असंवैधानिक शब्द वापरल्यामुळे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माझ्यासह त्यांचा राग अनावर त्या ठिकाणी झाला होता. खरं तर काही माध्यमामध्ये बातम्या चालू आहेत की शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवला म्हणून विजय घाटगे पाटलाला आम्ही मारहाण केली. मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. कुणी शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवेल तर त्याच्या पाठीशी उभं राहणं मी माझं कर्तव्य समजतो. परंतु त्या ठिकाणी असंवैधानिक शब्द वापरला आमच्या नेतृत्वाबद्दल म्हणून आमच्याकडनं तशा पद्धतीची कृती झाली. मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि लवकरच या प्रकरणाबद्दलची बद्दल या प्रकरणाबद्दल मी विजय घाटगे पाटलाची भेट घेऊन त्यांच्या मनामध्ये जे गैरसमज निर्माण झाले ते लवकरच मी दूर करेन.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.